अमेरिकेतील एका मोठ्या कंपनीमध्ये पुण्यातील प्रणव गोपाळ कराड वय वर्ष 22 हा जहाजावरती डेस्क कॅडेट म्हणून रुजू झाला होता. ऑगस्ट महिन्यात सुट्टीला येणार असल्याचे प्रणवने त्याच्या घरच्यांना कळवले होते. परंतु दुसऱ्याच दिवशी तुमचा मुलगा 5 एप्रिलपासून बेपत्ता झाला असून त्याचा शोध घेतला जात आहे, असे कंपनीकडून कळविण्यात आले. त्यानंतर मात्र कंपनीकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याने तरुणाचे पालक धास्तावले आहेत. या प्रकरणी त्यांनी वारजे पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज केला आहे. प्रणवने लोणीतील MITमध्ये शिक्षण घेतले आहे. त्याची निवड विलेलम शिप मॅनेजमेंट या अमेरिकेतील कंपनीमध्ये झाली होती. जहाजावर डेस्क कॅडेट म्हणून तो काम करू लागला. 5 एप्रिल रोजी बेपत्ता झाल्याची माहिती त्याच्या पालकांना कंपनीने दिली. त्यानंतर याबाबत 6 एप्रिल रोजी मेल आला, परंतु त्यानंतर कंपनीकडून काहीच माहिती दिली जात नाही. उलट त्याच्या नातेवाईकांकडून कंपनीतील कर्मचाऱ्यांना त्रास दिला जात असल्याची तक्रार अंधेरी पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यामुळे कंपनीने शोध घेण्यापेक्षा आमच्या विरोधातच तक्रार दिल्याने आता त्यांच्या हेतूवर संशय येत असल्याने त्याच्या पालकांनी सिविक मिररला सांगितले. प्रणवसोबत जहाजावरती इतर 25 जण आहेत. त्यापैकी फक्त प्रणवच बेपत्ता झाल्याची माहिती कंपनीने दिली आहे.